आणि तिथेच मुलं जातात. तर आपल्याकडे मुलं कसे येतील? आपण नवीन आहोत तर मुलांना कसं बोलवायचं, कशी tuition स्टार्ट करायची, ह्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. अजूनही बघितले नसतील तर नक्की बघा. असेच एका नवीन टॉपिकवर मी व्हिडिओ आज घेऊन आलेली आहे. तर नमस्कार, me mamata स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की ट्यूशन buisnessमध्ये आपले जे प्रतिस्पर्धी असतात, म्हणजे बाकीच्या ज्या tuition असतात त्यांना कसं सांभाळायचं, त्यांना कसं फेस करायचं, हे फेस करून तुम्ही तुम्ही तुमची tuition कशी एकदम चांगल्या प्रकारे ग्रो करू शकतात, तर हाच व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं पहिली टीप म्हणजे तुम्हाला क्वालिटी एज्युकेशन द्यायचं आहे. मुलं आपल्याजवळ येतात ते शिकण्यासाठी, म्हणून प-, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की तुम्ही त्यांना क्वालिटी एज्युकेशन दिलं पाहिजे, त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट घडून आली पाहिजे, हेच त्या पॅरेंट्सना, अ, महत्त्वाचं असतं. बाकी सर्व गोष्टी सोडून द्या, पण जे शिक्षण आहे, तुम्ही जे शिकवताय ते मुलांपर्यंत पोचताय, त्यांना समजताय, त्यांचे कन्सेप्ट अगदी क्लिअर होत आहे, त्यांच्यावरती बर्डन येत नाही आहे. अशा प्रकारे जर तुम्ही शिकवत असाल तर तुम्हाला कोणतंही को-, दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष द्यायची गरज नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला क्वालिटी एज्युकेशन द्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पर्सनलाइज अटेन्शन. तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याकडे वेगवेगळं लक्ष द्यायचं आहे. एवढीच स्ट्रेंथ तुम्ही तुमच्या ट्युशनमध्ये एका बॅचमध्ये ठेवली पाहिजे की तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याकडे लक्ष देता यावं. कारण स्कूलमध्ये भरपूर विद्यार्थी असतात, आपण प्रत्येकाकडे शिकवताना काही ना कोणता ना कोणता मुलगा किंवा मुलगी मिस होऊन जाते. त्याच्यामुळे ट्युशनमध्ये तरी आपल्या कमी विद्यार्थी असतात, आपण प्रत्येकाकडे लक्ष देऊ शकतो. आणि तुम्हाला तेच करायचं आहे की tuition म्हटली म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याकडे तुम्हाला पर्सनली लक्ष द्यावंच लागतं. त्याच्यानंतर इंटरॅक्टिव्ह सेशन तुम्ही ठेवू शकता, ग्रुप डिस्कशन तुम्ही ठेवू शकता. इंटरॅक्टिव्ह सेशन्स म्हणजे मी भरपूर, अ, व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही वेगवेगळे कॅम्प घेऊ शकता, वेगवेगळे वर्कशॉप घेऊ शकता, जे मुलांच्या डेव्हलपमेंटसाठी त्यांना उपयोगी असतील. आणि पॅरेंट्ससुद्धा तुम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्व करू शकता की तुमच्या मुलांना तुम्ही कसं शिकवायचं, घरी अभ्यास कसा घ्यायचा, अ, कोणते कन्सेप्ट कसे क्लिअर करायचे, हे वेगवेगळे सेशन किंवा ग्रुप डिस्कशन तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या ट्युशनमध्ये तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार ह्या गोष्टी केल्यात तर बाकीच्यांपेक्षा काहीतरी वेगळं आहे म्हणून, अ, पॅरेंट्स आकर्षित होतात, मुलांनासुद्धा आवडतं. कारण जर तुम्ही वेगवेगळ्या गोष्टीचे वर्कशॉप घेत असाल तर त्यांच्या वेगवेगळ्या, अ, कलांना वाव मिळतो, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा आनंद होतो. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. त्याच्यानंतर फीडबॅक लूप म्हणजेच म-, मुलांकडून किंवा पॅरेंट्सकडून तुम्हाला वेळोवेळी फीडबॅक घ्यायचा आहे, तो व्यवस्थित त्याचीसुद्धा मार्केटिंग करायची आहे. मार्केटिंग करायचं म्हणजे जे काही फीडबॅक अस-, असतील तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं एका की फी-, फीडबॅकसाठी तुम्ही नोटबुक लावू शकता, त्यांच्याकडून फीडबॅक लिहून घेऊ शकता.
किंवा मॅसेज घेऊ शकता. तर हा जो फीडबॅक असतो तो तुम्हाला इम्प्रूव्ह करण्यामध्ये, तुमची ट्युशनची ग्रोथ करण्यामध्ये खूप महत्त्वाचा असतो. कारण जो ट्रस्ट असतो पॅरेंट्सचा तो या गोष्टीवरती जास्त बसतो. आपण सुद्धा कोणता ड्रेस किंवा काही ऑनलाईन शॉपिंग करताना सर्वात आधी फीडबॅक बघतो आणि नंतर ती गोष्ट घेत असतो. का? कारण या गोष्टीचा आपल्याला समजतं की ही गोष्ट कशी आहे. आपण घेण्याआधी जर आपल्याला त्याची क्वालिटी बघायची असेल तर आपण पहिले फीडबॅक बघतो की लोकांनी काय कमेंट टाकलेल्या आहेत आणि नंतर ती गोष्ट परचेस करायची का नाही करायची याच्यावरती विचार करत असतो. जर चांगले रिव्ह्यू, चांगला फीडबॅक असेल तर आपण ती ल गोष्ट लगेच घेतो, पण जर चांगला फीडबॅक त्यातला मिळालेला नसेल तर आपण ते घेणं कॅन्सल करतो, दुसरं दुसरीकडे बघतो. तसंच आपल्या ट्युशनचं सुद्धा आहे, म्हणून तुम्ही फी जे फीडबॅक आहे ते घेण्यासाठी स्टार्ट केले पाहिजे. Then marketing हा सुद्धा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. मार्केटिंग तुम्ही स्कूल, कॉलेज, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की तुम्ही काय करायचं आहे ग्रोथ करण्यासाठी. तर मार्केटिंग मार्केटिंग हा मस्ट मस्ट गोष्ट आहे ही की तुम्ही थोडीफार तरी मार्केटिंग केली पाहिजे. त्याच्यानंतर वेळोवेळी आपले स्किल जे आहेत ते इम्प्रूव्ह केले पाहिजे. जर तुम्ही म्हणाल नाही हे एवढं येत आहे तेवढंच बस झालं, त्याच्यामध्येच मी मुलांना शिकवेल, पण जो सिलेबस असतो किंवा जी शिक्षण पद्धती असते ती नेहमी बदलत असते आणि त्या बदलानुसार आपल्याला आपले स्किल डेव्हलप करावे लागतात, तेव्हाच आपण ते मुलांना देऊ शकतो. जर तुम्ही जुन्याच पद्धतीने शिकवत असाल किंवा त्याच पद्धत रटत बस रटत असाल तर नवीन पद्धत जर तुम्ही अपनवली नाही किंवा नवीन पद्धत काय आहे तेच तुम्हाला माहिती नाही, नवीन स्किल, वेगवेगळे स्किल जर तुम्हाला माहिती नसतील तर इथे तुम्ही मागे पडू शकता कुठेतरी. कारण जे मोठमोठ्या अकॅडमी किंवा ट्यूशन सेंटर्स असतात तर ते लोक आपले स्वतःमध्ये सुद्धा इम्प्रूव्हमेंट वेळोवेळी घडवून आणत असतात, त्याच्यामुळे ते मुलांना बेस्ट देऊ शकता. म्हणून तुम्हालाही तुमचे जे स्किल आहेत वेगवेगळे ते वेळोवेळी इम्प्रूव्ह करायचे आहेत, तेव्हाच तुम्ही मुलांना एक बेस्ट एज्युकेशन देऊ शकता. त्याच्यानंतर प्राइसिंग, जर आजूबाजूला फीज जास्त असेल किंवा जे काही असेल तर त्याच्यापेक्षा थोडीशी कमी फीज तुम्हाला, अतिही कमी ठेवायची नाही पण थोडीशी कमी कमी फीज तुम्हाला ठेवायची असते, म्हणजे ठेवायची आहे तुम्हाला, जेणेकरून तुमच्याकडे प्राईस बघून तरी म्हणजे प्राईसचा सुद्धा एक पॉईंट तुमच्याकडे तयार होईल, तेव्हा तुमच्याकडे पॅरेंट्स आकर्षित होतील की कमी प्राईसमध्ये क्वालिटी एज्युकेशन मिळतं आहे, म्हणून तुमच्या नंतर तुम्हाला जी हवी ती फीस तुम्ही घेऊ शकता, पण स्टार्टिंगला तुम्हाला थोडंसं लो प्राइसिंग ठेवावीच लागते. त्याच्यानंतर कोलॅबोरेशन तुम्ही करू शकता, स्कूलसोबत करू शकता, स्कूलमध्ये जाऊन तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट करू शकता किंवा दुसरे जे ट्युटर असतील, सपोज तुम्ही प्रायमरीची ट्युशन घेताय आणि तुमच्यासोबत एक टीचर आहे, तुमच्या ओळखीचा एक टीचर आहे किंवा तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये एक टीचर आहे की तो सेकंडरीची ट्युशन घेतो, म्हणजे सिक्स टू एट किंवा टेन्थपर्यंत घेतो, तर आधीचे मुलं तर ते तुम्हा म्हणजे घेणार नाही, तर तुम्ही कोलॅबोरेशन करू शकता की पहिली ते चौथीपर्यंत मुलगा माझ्याकडे येईल, नाही नंतर मी त्यांना तुमच्याकडे पाठवेल. तर असं कोलॅबोरेशन तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही सिक्स टू एटची जर घेत असाल तर आधीच्या टीचरना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जे प्रायमरीची ट्यूशन घेतात, तर त्यांच्याकडे मुलं ते तुमचं त्यांच्याकडील मुलं ते तुमच्यासोबत तुमच्याकडे पाठवू शकतात. म्हणजे दोघांना इक्वल फायदा असतो. त्याच्यामुळे हे कोलॅबोरेशन खूप महत्त्वाचं ठरतं. वेगवेगळे जे इन्स्टिट्यूट असतात तर त्याच्याशी सुद्धा तुम्ही कोलॅबोरेट करू शकता. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही ते तुमचे प्रतिस्पर्धी असतात तर याच्यामध्ये वर वरती येऊ शकता आणि तुमची ट्यूशन ग्रो करू शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.